आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र शासनानं आज पंतप्रधान इंटर्नशिप योजनेचा पथदर्शी प्रकल्प सुरू केला असून यावर्षीच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलेल्या या योजनेचं उद्दिष्ट पाच वर्षात देशातील शीर्ष अशा पाचशे कंपन्यांमध्ये एक कोटी तरुणांना इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध करून देण्याचं आहे. P M internship dot M C A dot G O V dot in या संकेतस्थळावर त्याची अधिक माहिती उपलब्ध आहे. तांत्रिकदृष्ट्या अतिशय कठीण आणि आव्हानात्मक समजला जाणारा एल I C चौक ते ऑटोमोटिव्ह चौक या पाच पूर्णांक सदुसष्ट किलोमीटर लांबीचा डबल डेकर उड्डाणपूल सामान्यांकरता येत्या पाच ऑक्टोबरपासून सुरू होणार असून केंद्रीय परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तसंच विधान परिषद आणि विधानसभा सदस्य यांच्या उपस्थितीत याचं उद्घाटन होणार आहे. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था अर्थात नीरी उद्या सकाळी साडे अकरा वाजता संस्थेच्या सभागृहात त्र्याऐंशीवा सी एस आय आर स्थापना दिवस साजरा करेल. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून I I T दिल्लीचे संचालक प्राध्यापक रंगन बॅनर्जी प्रमुख पाहुणे असतील. यावेळी विद्यमान आणि माजी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात येणार असून हुशार विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात येतील. महाराष्ट्र शासनानं युवकांच्या विकासासाठी कौशल्य विद्यापीठ स्थापन केलं असून हे देशातील एकमेव कौशल्य विद्यापीठ आहे, ज्यात कौशल्ययुक्त शिक्षण देऊन प्रत्यक्ष रोजगार देण्यावर भर दिला जात आहे. ही अत्यंत अभिमानाची बाब असून राज्याच्या कौशल्य विकास विभागानं नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे देशात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे, हे कौतुकास्पद असल्याचं केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी सांगितलं आहे. नॅशनल स्टुडंट्स युनियन ऑफ काँग्रेसच्या वतीनं आज नागपुरातील वैशालीनगर इथल्या विवाहन पार्कमध्ये युवा संवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाह्य यंत्रणेच्या माध्यमातून कंत्राटी भरतीचा धडाका सुरू केला आहे. तरुणाईचे भवितव्य मातीमोल करणाऱ्या भाजप प्रणित शिंदे सरकारला वठणीवर आणण्याचं आवाहन राज्याचे माजी मंत्री आणि उत्तर नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी केलं आहे. आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मराठीसह पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यास मान्यता दिली आहे. राष्ट्रसेविका समितीचा विजयादशमी उत्सव उद्या सायंकाळी साडेपाच वाजता रेशीमबाग मैदानावर आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भारतीय शास्त्रीय नृत्यांगना आणि ओडिसी नृत्यशैलीतील गुरु, राज्यसभेच्या सदस्या पद्मविभूषण सोनल मानसिंग उपस्थित राहणार असून राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका व्ही शांताकुमारी यांचं प्रमुख भाषण होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.